मी पांडुरंग कदम. आपण अ, आज एक माझ्यासमोर प्रसंग आला होता, तो प्रसंग या ठिकाणी आपल्यासोबत शेअर करू इच्छितो की आज तुम्ही आकाश कंदील घ्यायला गेला होता, त्यावेळेस काय घडलं होतं नेमकं सांगा.
आम्ही आकाशकंदील घ्यायला गेलो होतो त्यावेळेस एका ठिकाणी विचारला, त्या ठिकाणी आम्हाला पाचशे रुपयाला आकाशकंदील सांगितला, पण तो जास्त पैसे असल्यामुळे आम्ही तो घेतला नाही. परत आम्ही मध्ये गेलो. मध्ये गेल्यानंतर आम्ही बरेचसे आकाशकंदील पाहिले, प- कमी किमतीचे मिळाले, जास्त किमतीचे दिसू लागले, पण त्यापेक्षाही अधिक असणारा आम्हाला हा फोटो दिसला मनोजदादाचा. त्यानंतर मग त्यांनी किंमत सांगितली. या दुसऱ्या आगा आकाश दिव्यापेक्षा त्यांनी किंमत जास्ती सांगितली, पण त्या किमतीपेक्षा आम्ही त्यांना पन्नास रुपये एक्स्ट्रा देऊन टाकले. आणि हा आकाश आकाश
म्हणजे पूर्वी जो आकाश कंदील घेतला होता त्याच्यापेक्षा महाग आहे, तरी सुद्धा हाच घेतला. बरं, हाच का घेतला? दादांचा फोटो असणारा, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असणाराच का घेतला, का घ्यावंसं वाटलं?
आम्हाला मनोज दादा जरांगे पाटील संघर्ष योद्धा एकदम म्हणजे महाराष्ट्राला एका मराठा मराठा समाज एकत्र आणणारा म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील, त्यामुळं आम्हाला ते अं, आकाश दिवा त्यांचा फोटो दिसला म्हणून आम्ही तो घेतला.
अगदी बरोबर. छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि मराठा महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील मराठा बांधवांना एकत्र आणणार आणणारे आणि मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी ज्यांनी अ, संघर्ष करतात असे मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचा फोटो दिसला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दिसला, त्यामुळे या ठिकाणी त्यांनी खास करून या ठिकाणी हा आकाश कंदील खरेदी केला. एकदा आपण त्यांना दाखवूयात. एकदा बघा कसा खरंच खूप आकर्षक असा तो आकाश कंदील आहे. इकडं छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, एक मराठा लाख मराठा, परत मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचा पण फोटो आहे. आणि खुरं खरंच खूप अ, बनवणाऱ्याने सुद्धा खूप आकर्षक असा या ठिकाणी आकाश कंदील बनवलाय. आणि लोक म्हणतात ना की मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांनी काय कमावलंय, तर हे या गरजवंत गोरगरीब मराठ्यांच्या मनावरती जे प्रेम आहे त्यांचं दादांच्या विषयी, हे प्रेम कमवण्याचं काम या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. खरंच अ, तुमचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण या प्रकारचा निर्णय घेतला. मी तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.